नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाळी बुनियादी विद्या मंदिर विद्यालय मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकळी येथील भनसाळी ग्रामसेवा मंडळ द्वारा संचालित भणसाळी बुनियादी विद्या मंदिर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी 10वीच्या परीक्षेत यशस्वी कामगिरी बजावून घवघवीत यश मिळाले. त्या शाळेचा निकाल 100% लागला असून या विद्यालयातून प्रथम येण्याचा मान सिद्धांत विनोद रोंघे याने 75.40% गुण मिळविले आहे. तर दुसरा क्रमांक वृषभ रवींद्र रोंघे याने 73.40% गुण घेतले असून तिसरा क्रमांक क्षितिज बंडू ठाकरे याने 73.20% गुण घेतले असून या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भणसाळी ग्रामसेवा मंडळ अध्यक्ष पुष्पाबेन देसाई, सचिव प्रेमलता ठाकूर, सहसचिव नरेंद्र बैस, पालक संचालक लीलाधर पिंपळे, मुख्याध्यापक लता गहेरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने विनोद रोंघे, संदीप मोरांडे, पंकज चारथन, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, सागर पिंपळे, विवेक पिंपळे, अविनाश कोलते, नेहल बावणे, जय धानोरकर, नम्रता येलादे, खुशी चौधरी, नेहा ठाकरे, नयना येवले, यश लोणकर, रमाकांत बल्ला, संदीप गिरडे व शाळेतील इतर शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.